खुंटेफळ साठवण तलावाची आमदार सुरेश धस यांनी पाहणी करत आढावा घेतला. आज गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान त्यांनी आढावा घेऊन विविध पाहणी केली आहे. खुंटेफळ साठवण तलावास आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी तलावास त्या ठिकाणी भेट दिली व तलावाच्या कामाचा त्यांनी आढावा घेऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत सदर प्रकल्प आणि काळी माती खोदकामाची त्यांनी पाहणी केली. खुंटेफळ साठवण तलावामध्ये पुनर्वसित होणाऱ्या मौजे खुंटेफळ व कुंभेफळ या गावांचे पुनर्वसन लवकरात लवकर करावे अशी यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी देखील मागणी केली. त्यानुसार 31 जानेवारी 2025पर्यंत सर्व पुनर्वसनाबाबत समस्या सोडवून पुनर्वसनाचा मावेजा वाटप करण्याबाबत जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. उर्वरित मंजूर भूसंपादन मावेजा 15 दिवसात वाटप करण्याबाबत सूचित केले आहे. सोबतच 190 हेक्टर संपादन क्षेत्रातील शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान मिळवून देण्याचा पाठपुरावा सुरू असल्याचेही सांगितले. तसेच सदर चालू असलेल्या कामामध्ये कोणीही कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण करू नये अशी विनंती देखील उपस्थित प्रकल्पग्रस्त शेतकरी बांधवांना आमदार सुरेश धस यांनी केली. या प्रसंगी मौजे खुंटेफळ, कुंभेफळ, सोलापूरवाडी, बाळेवाडी व पुंडी या गावातील ग्रामस्थ आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.